बघा, आपण या आधीच्या घटकामध्ये संख्यांचं वाचन लेखन शिकलेलो आहोत. म्हणजे चार ते पाच अंकीपर्यंतच्या संख्या वाचू शकतो, लिहू शकतो. आता या संख्यांचे आपण प्रकार बघणार आहोत. त्यामध्ये आहे पहिला प्रकार समसंख्या आणि दुसरा आहे विषम संख्या. आता समसंख्या कशी ओळखायची? जर बघा एखादी संख्या मला कोण सांगणार? एखादी तीन अंकी संख्या सांगायची आहे. हा, सांग श्रीनिधी.
नऊशे नऊशे अठ्ठ्याण्णव.
नऊशे अठ्ठ्याण्णव. अजून एखादी संख्या सांगायची आहे. हा,
चारशे सव्वीस.
चारशे सव्वीस. बर, आता ह्या संख्या जर बघितला तर त्या संख्या, ती दिलेली संख्या सम आहे की विषम आहे कशी ओळखायची? तर तिचं जे एककाचं घर आहे, बघा हे एककाचं घर, दशकाचं, शतकाचं फळ्यावर दिलेले आहे. या संख्येतील एककाचं स्थान बघणं गरजेचं आहे. आता एककाच्या घरामध्ये कोणता अंक आहे इथं? इथं कोणता आहे? म्हणजे एककाचं घर कोणतं आहे आणि त्या ठिकाणी कोणता अंक आहे हे तुम्ही ओळखू शकता. मग आता पहिला प्रकार आहे बघा समसंख्या. पहिला प्रकार काय आहे?
संख्या.
तर समसंख्या कशा ओळखायच्या? दिलेल्या संख्येतील एककाचे जे घर आहे त्या एककाच्या घरातील अंक समजा जर तो शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी असेल तर काय म्हणायचं? ती समसंख्या. काय सांगितलं मी? एखाद्या संख्येतील एककाच्या घरामध्ये जो अंक आहे तो कोणता? शून्य, दोन, चार, सहा, आठ हा असेल तर ती कसली संख्या म्हणायची? अजून पण तुम्हाला अजून एक म्हणता येईल की ज्या संख्यांना दोन ने निशेष भाग जातो, ज्या संख्यांना दोन ने निशेष भाग जातो त्या संख्यांना कसल्या संख्या म्हणायचं? समसंख्या म्हणतात. म्हणजे एखाद्या संख्येला दोन न पूर्ण भाग गेला, बाकी शून्य उरली तर त्या संख्येला कसली संख्या म्हणायची? समसंख्या म्हणतात. पुढचा प्रकार आहे दुसरा विषम संख्या. बघा विषम संख्या कशा ओळखायच्या? दिलेल्या संख्येचं जसं समसंख्या ओळखताना एककाचं घर बघितलं तसंच विषम संख्या ओळखताना सुद्धा एककाच्याच घराचा विचार करायचा आहे. त्यामध्ये बघा आपण दिलेले अंक बघा, शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतील तर काय म्हणतो आपण? आता हे घेतल्यानंतर, हे घेतल्यानंतर उरलेले अंक कोणते कोणते राहिले? हा हा बरोबर. म्हणजे दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी एक किंवा तीन किंवा पाच किंवा सात किंवा नऊ असा अंक असेल तर ती कसली संख्या म्हणायची?
विषम संख्या.
म्हणजे दिलेल्या संख्येच्या एककाचं घर बघितल्यानंतर ती सम संख्या आहे किंवा विषम संख्या आहे आपल्याला ओळखता येतं. जसं इथं सम संख्येला दोन निशेष भाग जातो, तसं विषम संख्येला दोन निशेष भाग जाईल का रे?
नाही.
म्हणजे दोन ने भागल्यानंतर पूर्ण भाग न जाता बाकी उरते, त्या संख्यांना कसल्या संख्या म्हणायच्या?
विषम संख्या.
अंक कार्डवरचे अंक तुम्ही वाचायचे. पहिला वाचा.
शून्य,
ये इकडं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
हा बघा, आता आपण काय केलेलं आहे, अंकांचे गट बघितले. बघितले कोणते कोणते आहेत बघा, एक, तीन
पाच, सात,
आणि नऊ. हा गट कोणता असणार आहे रे?
विषम.
विषम संख्याचा. म्हणजे ह्यातील कोणताही अंक एकक स्थानावर आला तर ती कसली संख्या होणार आहे? विषम. आणि दुसरा गट कोणता आहे बघा, शून्य, दोन,
चार,
सहा आणि आठ. यापैकी एकक स्थानावर कोणताही अंक आला तर ती संख्या कसली होणार आहे? म्हणजे सम संख्या आणि विषम संख्या तुम्हाला ओळखता येतील. त्यासाठी आपण आता एक गेम घेऊया. हा तळ्यात मळ्यात खेळ खेळलाय की नाही, त्या पद्धतीनेच आता आपल्याला काय करायचं आहे, खेळ खेळायचा आहे. ज्या वेळेला मी एखादी संख्या सांगेन ती जर सम असेल तर वर्तुळाच्या आत उडी मारायची आणि विषम असेल तर बाहेर उडी मारायची. समजलं नाही या? आता सगळ्यांनी संख्या काळजीपूर्वक नीट ऐकायची. हा, चार हजार पाचशे बारा, तीनशे एकवीस, चारशे तीस, नऊशे छप्पन्न, हल्ला आऊ आऊ, आठ हजार एकशे तीस, चारशे पंधरा, तीनशे वीस, तीनशे एकवीस, पाचशे सोळा, आठशे सतरा, नऊ हजार दोनशे वीस, नऊ हजार दोनशे तेवीस, दोनशे बत्तीस, चारशे सोळा, एकशे वीस, नऊशे तेरा, नऊशे सव्वीस, पाचशे पंधरा, पाचशे सोळा, तीनशे बावीस, तीनशे सदतीस, तीनशे छत्तीस, तीनशे अडतीस, हलायचं नाही. चार हजार दोनशे बत्तीस, चारशे सो चार हजार नऊशे सव्वीस, चार हजार एकशे अकरा, चार हजार एकशे तेरा. आऊ आली बघा, चालू केला. ह्या गेमची विनर कोण ठरली? अनिया. तुम्ही का चुकला? तर तुम्ही काळजीपूर्वक नीट ऐकला नाही. पण आता तुमच्या लक्षात येतील ना समसंख्या आणि विषम संख्या कशा ओळखायच्या, आणि यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. छान, चला.